उमरज तालुका कराड येथील शिवसैनिक महेश पाटील यांच्या अभ्यास केंद्राला मंगळवारी अभिनेते आदेश बांदेकर यांनी सदिच्छा भेट दिली. महेश पाटील यांनी जतन केलेल्या सुरुवातीपासूनच्या दैनिक सामनाच्या अंकाची त्यांनी पाहणी करून आश्चर्य व्यक्त केलंय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख हर्षद कदम व उमरज येथील शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी महेश पाटील यांनी बाळासाहेबांच्या जतन केलेल्या आठवणींविषयी आदेश बांदेकर यांना माहिती दिली.
पुणे पुण्याची एडिशन.
नाही नाही सुरुवात पहिला हा, पहिल्या दिवशीचा अग्रलेख आहे.
पहिला पहिला अंक होता एकोणसत्तर.
बरं बरं, चालतं चालतं. शिव मुख्यमंत्री पदाची शपथ ज्या दिवशी आपला ही पण पूर्ण झाला तेव्हा ही बातमी मीडियात गेल्या, नाहीतर हे आजपर्यंत मी जपून ठेवलं होतं.
ठेवा, बसा, तुमच्याशी बोलतो. मस्त. किती आहेत सगळे अंक मिळून?
महेश पाटील यांच्या या संग्रहाचं यावेळी अभिनेते आदेश बांदेकर यांनी कौतुक केलंय.